धन्यवाद. यानंतर प्रदेश सरचिटणीस काँग्रेस सन्माननीय दादासाहेब मुंडे बीड यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय आमदार निलेशजी लंके यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या या सभेच्या व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्ह्याचे प्रमुख आदरणीय गाडे सर, काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय वाघसाहेब, ज्यांचं अत्यंत सुंदर भाषण आपण सगळ्यांनी ऐकलं आणि गणेश साखर, मला वाटतं साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्या महाराष्ट्राला माहीत झाल्या की त्यांचं बोलणं काळजाला कसं शिवतं आणि म्हणून कदाचित ते आता आमच्या स्टार प्रचारक आहेत या निवडणुकीमधल्या, असं आदरणीय ताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या सभेसाठी उपस्थित असलेले या पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अभूतपूर्व घटना या पाच वर्षामध्ये घडलेली आहे. बहुतांशी निवडून आलेले सगळे आमदार महाराष्ट्राच्या राजकारणातल्या सत्तेत एकदा एकदा जाऊन आलेले आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांचं सरकार मुंबईत तयार झालं आणि ते सरकार पाच वर्ष पूर्ण चालेल अशी अपेक्षा होती. शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारं एक चांगलं सरकार शरदचंद्रजी पवार साहेब आणि काँग्रेसचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी महाराष्ट्राला दिलेलं होतं. परंतु या देशामध्ये जातीचं आणि धर्माचं राजकारण करणाऱ्या एक फॅसिस्ट विचार संपूर्ण देशामध्ये ज्यांनी पेरला अशा भारतीय जनता पार्टीला हे सरकार चालू द्यायचं नव्हतं आणि म्हणून एकनाथ शिंदेच्या रूपाने एक मोठं बंड झालं, एक गद्दारी झाली आणि महाराष्ट्रातलं वातावरण बदललं. काही लोकांना आठवत असेल, पाच वर्षापूर्वी संग्राम जगतापच्या प्रचारासाठी आम्ही या भागामध्ये आलो होतो आणि तेव्हा एक गोष्ट मी सांगितली होती, महाराष्ट्रात.
लढा उभा राहिला. सोळाशे तीस ला जिजाऊंच्या पोटी जन्म घेतलेल्या छत्रपती शिवाजी राजांनी महाराष्ट्रामध्ये एक हिंदवी स्वराज्य उभं केलं. स्त्रियांचा सन्मान, स्वाभिमान जपला गेला पाहिजे याच्यासाठी हिंदवी स्वराज्य निर्माण. मात्र त्या हिंदवी स्वराज्यावर सगळ्यात मोठा वाईट डोळा जर कुणाचा होता तर तो होता उत्तरेतल्या औरंगजेबाचा आणि मोगलाच्या साम्राज्यांचा. मी तेव्हाही असं म्हणालो होतो, महाराष्ट्राचा स्वाभिमान तेव्हा तेव्हा गाडला जातो, तेव्हा तेव्हा दुखवला जातो जेव्हा उत्तरेतून संकट येतं. मी म्हणालो होतो, विखेंचं उत्तरेतलं संकट दक्षिणेला अडचणीत आणील. पाच वर्षांनी निवडणूक आल्यावर जी माणसं विखेंना निवडून द्या म्हणत होती ती माणसं त्यांच्या विरोधात उभी राहतील. दुर्दैवाने ज्यांच्यासाठी आम्ही ही भाषणं केली ती सगळी माणसं आज त्यांच्या बाजूने उभी राहिली. आता समजून घ्या हा देश कसा आहे, ही निवडणूक काय, ही निवडणूक त्या माणसांची आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास ला भारतानं जे संविधान स्वीकारलं त्या संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की हा देश समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायाच्या कसोटीवर चालेल, तत्वावर चालेल. या देशामध्ये कोणत्याही माणसाला जातीच्या, धर्माच्या आधारे तोडता येणार नाही. आज देशातली स्थिती काय? या देशामध्ये सामान्य माणसाच्या आणि वेगवेगळ्या जाती धर्माच्या माणसांच्या मनामध्ये असुरक्षिततेची भावना आहे. ही का निर्माण झाली? ही निर्माण याच्यामुळे झाली की या देशामध्ये ज्यांच्या नेतृत्वाचं सरकार आहे त्या सरकारने संविधानाच्या मूळ गाभ्याला हात लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून ही निवडणूक त्या दृष्टीनं महत्वाची आहे की या देशातलं संविधान आम्हाला वाचवावं लागेल. जर संविधान वाचलं नाही तर लक्षात असू द्या, या निवडणुकीत काही गडबड झाली आणि आम्ही जर हे सरकार घालू शकलो नाही तर पुढे कदाचित आपल्याला निवडणूक येईल आणि निवडणुकीत मतदान करायची संधी मिळेलच असं सुद्धा नाही. लक्षात घ्या, मतदानाचा अधिकार गोठवला जाऊ शकतो. आपल्या काही लोकांना माहित नसेल, रशियामध्ये आणि चीनमध्ये सध्या विरोधी पक्ष नावाचा कोणताही पक्ष अस्तित्वामध्ये नाहीये. सगळे विरोधी पक्ष नेते आणि जे जे विरोध करतील ते लोक जेलमध्ये टाकलेले आहेत. पुतीननं असा कायदा केला आहे की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मीच राष्ट्राध्यक्ष असेल. काल तीस एप्रिल होती. तीस एप्रिल हा जगाच्या दृष्टीनं ऐतिहासिक दिवस आहे. कसा? ज्यांनी माणसं जनावरासारखी मारली, बेबंदशाहीचा कारभार केला आणि शेवटी आपलं इच्छित आपण पूर्ण करू शकत नाही असं कळलं, हत्या केली. त्या आत्महत्या करणाऱ्या हिटलरचा काल स्मृतिदिन होता. लक्षात घ्या, इतिहास वारंवार आपल्याला ही आठवण करून देत असतो की या जगामध्ये, या मातीमध्ये आणि या माणसामध्ये अशा विचाराची माणसं वारंवार होतात. मतदान एक अशी गोष्ट आहे. आम्ही असं सांगतो, बाजारात जेव्हा आमची आई, आमची बहीण, आमची मुलगी, आमची पत्नी जाते, उन्हाळ्याचे दिवस आहेत सध्या, गार पाणी प्यायची इच्छा होते आणि गार पाणी पिण्यासाठी आपल्या घरी माठ असावा असं तिला वाटतं. ती माठ विकणाऱ्याकडे जाते आणि त्याला विचारते, भाऊ हा माठ किती रुपयाचा आहे? तो सांगतो एकशे वीस रुपयाचा आहे. ती माठ उचलते आणि माठ उचलल्यानंतर ती दोनदा, तीनदा, चारदा त्या माठावर अशी टचकी मारून बघते. तिला हे कळतं ते मारल्यानं की माठ कुठं फुटलेलं आहे का, माठ कमकुवत आहे का. माठाच्या आवाजावरून तिला ही कल्पना येते की माठ कसा आहे. लक्षात असू द्या, जर एकशे वीस रुपयाचा माठ घेताना तुम्ही चार वेळेस वाजवत असाल तर पाच वर्षाचा खासदार निवडून देताना तुम्ही दहा वेळेस विचार केला पाहिजे की आमचा खासदार कसा आहे. दुर्दैवानं दुर्दैवानं देशामध्ये जे वातावरण आहे ते वातावरण अत्यंत घाणेरडं आहे. ज्या देशामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला साधा टाचणीचा सुद्धा कारखाना नव्हता, साधा टाचणीचा सुद्धा, पंच्याहत्तर वर्षामध्ये या देशामध्ये अन्न वस्त्र निर्मितीची कारखानदारी आली. या देशामध्ये झालेला विकास, या देशामध्ये आलेला पंचतारांकित औद्योगिक वसाहती, या देशामध्ये आलेल्या I T parks, या देशात रोजगार आणि स्वयंरोजगार अर्थपूर्णता जी आली ती काँग्रेस नेतृत्वाच्या विचारधारेतून आली, हे नाकारता येणार नाही.
सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा सरदार प्रकल्पावर उभा करण्यात आला आणि त्या पुतळ्याच्या अनावरणामध्ये या देशाचा पंतप्रधान असं म्हणतो की काँग्रेसने इस देश के लिए कुछ नहीं किया. विचार करा, ज्या सरोवर सरोवर प्रकल्पाचं भूमिपूजन पंडित नेहरूंनी केलेलं आहे, तो प्रकल्प पंडित नेहरूंनी उभा केला आणि त्या प्रकल्पाच्या भिंतीवर पटेलांचा पुतळा उभा करताना काँग्रेसनं काही केलं नाही असं म्हटलं जातं. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की काँग्रेस पक्षाने, पुरोगामी विचाराच्या लोकांनी उभा केलेला हा देश, त्याची जी शक्तीस्थळ आहेत ती नष्ट करण्याचं प्रकरण या देशामध्ये सुरू आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्याला एक धोरणात्मक निर्णय करावा लागेल. महाराष्ट्र अत्यंत अडचणीत आहे. माझा मित्र आता गाडीत माझ्याबरोबर येत असताना मला सांगत होता की तो मेडिकल चालवतो. ते म्हणाले, दादा तुला माहित नसेल, दोन हजार दहा साली माझ्या मेडिकलच्या दुकानामध्ये डी फार्मसी झालेला मुलगा, त्याला मी चौदा हजार रुपये पगार देत होतो, कारण जिल्ह्यात दोनच डी डी फार्मचे कॉलेज होते. ते मला, तुला माहिती आहे आज पगार किती आहे पोराला? मला वाटलं की दोन हजार दहाला जर चौदा हजार असेल तर आता महागाईच्या निर्देशांकानुसार किमान वीस हजार तर असायला पाहिजे. तो म्हणाला, नाही, आता माझ्या मेडिकलमध्ये काम करणारा पोरगा हा फक्त सहा हजार रुपयावर नोकरी करतो. विचार करा, एकीकडे आकाशाला गवसणी घालणारी महागाई वाढत असताना दुसरीकडे मात्र बेरोजगाराची संख्या प्रचंड वाढवून ठेवण्याचं महापाप भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षांनी केलं. छोटी छोटी प्रादेशिक पक्ष प्रादेशिक नेस्तनाबूत करायच्या आणि आपल्या विचाराचं सरकार आपल्याला त्याला ईडीची सीबीआयची भीती दाखवायची, त्यांना जेलमध्ये टाकायचं, अशा पद्धतीचं वर्तन या महाराष्ट्रामध्ये आपण गेली दहा वर्ष झालं पाहतो आहोत. आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की निलेश लंकेला निवडून देताना महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाचा विचार करा. सोयाबीनचा भाव, कापसाचा भाव, रोजगाराची समस्या, स्वामीनाथन आयोग, या कोणत्याही गोष्टीवर सरकार बोलायला तयार नाही. सरकार काय बोलताय? काही झालं की सरकार राम मंदिर, तीनशे सत्तर, काश्मीर प्रश्न, ज्या प्रश्नांचा सर्वसामान्य माणसांच्या जगण्याशी काही संबंध नाहीये, अशा प्रश्नावर हे सरकार काम करताय. मला वाटतं की माझ्या शेतात काम करणाऱ्या बापाचा विचार झाला पाहिजे, घाम गाळणाऱ्या माझ्या बापाचा या सरकारनं विचार केला पाहिजे. दोन हजार सहा आणि सात ला कापसाचा भाव साडेचार हजार रुपये होता, आज सुद्धा कापसाचा भाव सहा हजार रुपये नऊशे आहे. तुम्ही म्हणाला होतात आम्हाला की आम्ही पाच वर्षात शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करून देतो, काय झालं त्याचं?
आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ही महाविकास आघाडी अत्यंत प्रचंड मजबूत हातामध्ये बांधली गेलेली आहे. या आघाडीमध्ये महत्वाचे जे घटक पक्ष आहेत, म्हणजे आम्हाला उद्धव ठाकरे साहेबांचं खरं म्हणजे कौतुक करायचं आहे की जे उद्धव ठाकरे साहेब आपल्या विचारावर ठाम राहून महाराष्ट्रातल्या त्या सबंध माणसांना बरोबर घेतायत. म्हणजे आम्हाला आश्चर्य वाटतं की साहेब गाडे सर, यावेळेस उद्धव ठाकरे साहेब त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा पंजा या चिन्हावर मतदान करणार आहेत वर्षा गायकवाडांना, पंजा चिन्हावर. विचार करा काय परिवर्तन आहे. ठाकरे परिवार हा सातत्यानं काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभा राहिला. इंदिरा गांधींच्या आणीबाणीचा विषय असेल, प्रतिभा पाटलांच्या राष्ट्रपती पदांचा विषय असेल, म्हणजे आपली विचारधारा कायम ठेवून समाजाच्या हिताचं धोरण घेत असताना शिवसेना आमच्या बरोबर राहिली. मला वाटतं की त्यासाठी शिवसेनेचं कौतुक केलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तर म्हणजे महाराष्ट्राला एक देण आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांनी खरं म्हणजे.